Sanej Ayurvedic food supplement and medicine. Great Wall Corporation Service Private Limited या बड्या कंपनीनं कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीचा अपहार करून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी भविष्य निर्वाह निधी विभागामार्फत येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कंपनीनं त्यांच्याकडे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात 12% रक्कम भरणं अपेक्षित होतं. मात्र ही रक्कम न भरता 54,70,268 रुपये जमा न करता कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करून ही रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. Great Wall Corporation Service Private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक CEO Ashish Pratap Kadam, संस्थापक आणि अध्यक्ष प्रताप अंबाजीराव कदम, राहणार हरिगंगा सोसायटी, RTO जवळ, येरवडा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी भविष्य निधी निरीक्षक राहुल एकनाथ कोकाटे, वयवर्ष 52, राहणार क्रिम्सन ब्रिस्ट सोसायटी, तुपेनगर, हडपसर यांनी फिर्याद दिली आहे. Great Wall Corporation Service Private लिमिटेडचे कार्यालय फुलेनगरमधील म्हाडा कॉम्प्लेक्समध्ये आहे. फिर्यादी हे भविष्य निर्वाह निधी निरीक्षक म्हणून काम करतात. त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या पुणे कॅम्प, येरवडा, दिघी कॅम्प, विश्रांतवाडी, कल्याणीनगर, कोरेगाव पार्क या परिसरातील कंपन्या, शाळा, महाविद्यालय, शिक्षण संस्था, हॉटेल्स, हॉस्पिटल, खाजगी कंपन्या, कार्यालय आदी ज्या आस्थापनांना भविष्य निर्वाह निधी कायदा लागू होतो अशा आस्थापनांचं पर्यवेक्षण करण्याचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले होते. या आस्थापनांचं पर्यवेक्षण करून त्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी आणि कुटुंब निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केली जाते का, ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये म्हणजेच भविष्य निधी संघटना क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा केली जाते का, याची पडताळणी करणं आणि त्याचा परिपूर्ण अहवाल वरिष्ठांकडे सादर करण्याचे काम फिर्यादी करतात. कर्मचाऱ्यांच्या पगारांमधून कपात केलेली 12% रक्कम कपात झालेली होती, परंतु कंपनीतर्फे भरणं अपेक्षित असलेली 12% रक्कम कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यामधून जमा करण्यात आली नसल्याचं निष्पन्न झाले. या अनुषंगाने Great Wall Corporation Service Private Limited कंपनीची परिपूर्ण अहवाल क्षेत्रीय भविष्य निधी आयुक्तांनी पाठवला. त्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक अहिरे करत आहेत. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.